सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मंत्री छगन भुजबळ हे आज Nashik दौऱ्यावर असून त्यांनी Nashik मध्ये त्यांच्या मतदारसंघात येवल्यात देखील हजेरी लावली. यावेळी छगन भुजबळ यांनी येवला येथील संपर्क कार्यालय या ठिकाणी पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा केली. बघूया काय म्हणाले छगन भुजबळ.
40 वर्षानंतर स्वतः पवार साहेब रायगडवर डोलीवर बसले पक्षाच्या याच्यासाठी चिन्हाच्या
चिन्हाच्या उद्घाटनासाठी गेले, तर यावर राज ठाकरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी टीका केली का 40 वर्षानंतर रायगड आठवलं का?
काय काय सांगू ठीक आहे. आता या एवढ्या वयामध्ये आणि एवढ्या अडचणी असताना पायाचे वगैरे तरीसुद्धा तिथे ते गेलेत, काय माझ्या दृष्टीनं तर ठीक आहे, कौतुकास्पद आहे की तिथे जाणंसुद्धा त्यांनी. आता तिथे जाण्याने उपयोग किती होईल हा भाग निराळा आहे, पण ते गेले स्वतः, काय याबद्दल त्यांचं कौतुक करायला पाहिजे.
दुसरा विषय असा आहे का तुतारी हा चिन्ह जो आहे ते शरद पवार गटाला मिळालेला आहे, तर यावर पक्षाध्यक्ष जे जयंत पाटील आहे तर यांनी सांगितलं की बाबा जे विरोधी पक्ष आहे तर यांच्या या तुतारीच्या याच्या आवाजामुळे कानठळ्या बसतील.
त्याच्या उगीच लोकांना भैरं करायचं काम करता उगीच तुम्ही लोकांना असे कानठळ्यापासून जर भैरं केलं तर तुम्हाला कोण मतं देईल मग? काय त्यामुळे जे काय आहे ते शांततेनं वाजवत बसा तुम्ही, काय काही हरकत नाही. निवडून येणं फार कठीण आहे, पण वाजवीत बसायला काय हरकत आहे, वाजवू द्या तुतारी, हरकत नाही.
दुसरा विषय असा आहे का दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे 4 आमदार आहेत, तर आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर दावा करणार का?
असं आहे ना की एकूण काहीतरी 10 मतदारसंघावर अजित पवार गटाने दावा केलेला आहे. आता ते याची चर्चा जी आहे ही मीडियात करण्यासारखी गोष्ट नाही आहे. ते जे आहेत बसतील एकत्रित आणि महायुती जी आहे मग ठरवेल कोणाला कुठली जागा किती जागा हे तिथे ठरेल. ती गोष्ट मला असं वाटतं की मीडियामध्ये चर्चा करण्यासारखी नाही.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.